राणंद तलावात साजरा होणार जलपूजनाचा ऐतिहासिक सोहळा. उद्या जलसंपदा मंत्र्यांच्या उपस्थितीत भव्य कार्यक्रमाचं आयोजन. माण तालुक्यातील राणंद तलावात उद्या दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी पाच वाजता जलपूजनाचा भव्य सोहळा पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते जलपूजन होणार असून ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. जिहे कठापूर योजनेतून कृष्णामाईचं पाणी आंधळी तलावात सोडण्यात आलं होतं. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर यंदा पहिल्यांदाच माणगंगा नदी ऐन उन्हाळ्यात वाहिली. उत्तर मान प्रकल्पाच्या महत्वाच्या टप्प्यातील पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आंधळी धरणातून पहिल्यांदाच राणंद तलावात ग्रॅव्हिटीने पाणी सोडण्यात आलं. या पाण्यामुळे राणंद तसेच परिसरातील गावातील शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर राणंद तलावात गुरुवारी पंधरा मे रोजी जलपूजनाचा सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यासाठी माण व खटाव तालुक्यातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. हा ऐतिहासिक क्षण साजरा करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण झाली आहे. Mandeshi Awaajसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, दहिवडी. अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Awaaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.